कोरोनाच्या पार्श्वभूमीवर Amravati महानगरपालिकेच्या वतीने शहरामध्ये सगळीकडे आणि विशेष करून ज्या ठिकाणी जास्त कोरोना रुग्ण आढळून येतात किंवा ज्याला हॉटस्पॉट असे संबोधले जाते अशा ठिकाणी सॅनिटायझेशनचे काम मोठ्या जोमात सुरू आहे. मात्र हे सॅनिटायझेशन करताना त्यामध्ये पाण्याचे प्रमाण किती असावे आणि हे सॅनिटाईज करताना औषधाची मात्रा किती असावी यासाठी काही मानके असतात, काही मापके असतात, परंतु केवळ पाणी फवारले जात आहे असा आरोप Amravati शिवसेनेचे उपशहर प्रमुख संजय शेटे यांनी केलेला आहे. गोपालनगर परिसरामध्ये सॅनिटायझेशनचे काम सुरू असताना त्यांनी सॅनिटायझेशन केमिकलचे नमुने तपासण्यासाठी त्यांनी फवारण्यात येणारे सॅनिटायझेशन केमिकल याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकरिता मागविले आहेत आणि विदर्भ न्यूज सोबत बोलताना त्यांनी सांगितले की या फवारणीमध्ये फक्त पाण्याचा लवलेश आहे, दुसरे कुठल्याही प्रकारचे औषध हे दिसून येत नाही. त्यामुळे पुनश्च एकदा Amravati महानगरपालिका आणि सॅनिटायझेशन हा एक वादाचा विषय दिसून येत आहे.
गोपालनगर सुतगिरणी प्रभागामध्ये कोविडच्या नावावर महानगरपालिकेमधून असलेली नगरसेवकांच्या माध्यमातून एक लूट होत आहे आणि ही लूट अशा पद्धतीची आहे की सॅनिटायझरचे टँकर म्हणून ते परिसरामध्ये फवारणी करत आहेत आणि संपूर्ण टँकर जर पाहिला तर आता त्यामध्ये पाहता असता त्यामध्ये त्यांनी नुसतं पाण्याची फवारणी करत आहे आणि लोकांची दिशाभूल करत आहेत की आम्ही फवारणी करत आहे. त्यामध्ये मी त्यांना सॅम्पल मागितले असता त्यांनी सॅम्पल देण्यास नकार दिला, परंतु मी जबरदस्तीने त्यांच्याकडून सॅम्पल घेतले आणि त्यामध्ये पाहिलं तर अक्षरशः 100%मध्ये 1%ही त्यामध्ये औषधचं प्रमाण नाही आहे. नुसतं गंध पाणी ते परिसरामध्ये पसरवत आहे आणि त्यातून या पाण्यातूनच मला तरी असं वाटते की रोगराई पसरण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेमध्ये असलेला हा मोठा घोळ महानगरपालिका आयुक्तांनी, अधिकाऱ्यांनी झोपा न काढता हा याकडे विशेष लक्ष द्यावं की आपल्या शहरामध्ये काय होत आहे, कुठलीही या नगरसेवकांची पायमल्ली हे कशी शासनाची फसवणूक करत आहे, लोकांची फसवणूक करत आहे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आणि शासनाला मी निवेदन देतो की यानंतर जर असं परिसरामध्ये कुठं पाण्याची टाकी जर फवारण्यात आली तर त्याचे वाईट परिणाम हे आयुक्ताला आणि शासनाला इथं महानगरपालिकेला भोगावे लागतील.
Vidarbha news, Amravati.